नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानाचे 100 गट पार पडले आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, या सेमीमध्ये छत्रपती संभाजीनगर शाकीर पठाण यांचा राजा विरुद्ध मथुर एक मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. मथुरसोबत आहे शिरसवडीचे रायफल आणि मित्रांनो राजा आणि मथुर भाऊभाऊच आहेत. तर एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर नक्की कोणत्या सेमीत मित्रांनो ही गाडी पळणार आहे? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती बिंजोडचा बादशाह मथुर आणि रायफल आपला पलताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक त्या सेमीमध्ये सेमी क्रमांक 1वरती तास क्रमांक 6वरती छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि सोबत जो नंदी आहे तो सुद्धा मित्रांनो टॉपचाच आहे. ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, मैत्रीपूर्ण लढत होईल आणि चांगली लढत होईल. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.